ही हरवर्षी आपण 2018 पासून आपण त्यांचे कार्यक्रम घेत आहे संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या वतीने. आणि आपण त्या प्रकारे आपण तिथून आपलं पारडी इथे हनुमान मंदिर तिथून आपली शोभायात्रा निघतो. त्या शोभायात्रेमध्ये ढोल ताशा, काही खेळाडू, काही दानपट्टे आणि लाठीकाठीचे तिथं एका वेळेस त्यांच्या शोभायात्रेसमोर सांस्कृतिक कार्यक्रम होतो. अशा पद्धतीने आपली ते जगनाडे चौकातलो, त्यानंतर इथं संत जगनाडे चौक इथे आल्यानंतर संताजीच्या फोटोला माल्यार्पण करून, मूर्तीला माल्यार्पण करून आपण त्यांना तिथं समारोप होतो. समारोपामध्ये आपण पुष्कळशा पाहुण्यांना बोलवलं आहे. त्यामध्ये सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे प्रदेशाचे अध्यक्ष आहे भाजपाचे, पुष्कळजी कुकडे आता नवीन निवडून आले, याच्या अगोदर मी ते 4-3दा आमदार राहिलेले आहे. टेकचंदजी सावरकर माजी आमदार आता झालेले आहे. रामदासजी आंबटकर ते विधान परिषदेवर आहे आणि अभिजितजी वंजारी ते आता आमदार आहे विधान परिषदेचे. आणि विशेष म्हणून भरपूरसे आपले समाजातले जे नेते आहेत त्यांना आपण तिथं आमंत्रित केलं आहे, ते येणार आहे आणि संताजीच्या मूर्तीला माल्यार्पण करून ते पण तिथे आपला म्हणजे समाजाला संबोधित करते की समाज संताजी जगनाडे महाराज यांनी कसं घडवलं ना, आपण समाजातील आपल्या ज्या युवा युवती आहेत त्यांना कशा पद्धतीने आपल्याला संताजीचे महत्व कसं कळवून द्यावं या पद्धतीने आपण ते त्यांना कळवतो, त्यांना संबोधित करतो आपण. या आपल्या पत्रकार परिषदेला आम्हाला आमच्यासोबत असलेले संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेचे सचिव दीपाजी हटवार, माकडेताई आणि धोपटेजी, त्यानंतर प्रतीक बावनकर आणि इतर सर्व आमचे सदस्य मंडळी, उपाध्यक्ष मंडळी सगळे येऊन तिथं सर्व आपापल्या परीने काम करतात. माझे एकच आहे आव्हान, महाराष्ट्रातील सर्व जनतेने आपापल्या गावामध्ये समाजातील प्रतिनिधित्व करून त्या संताजीचं जयंती करायला पाहिजे. शहरात शहरामध्ये बी आपापल्या नाही येणं झालं तर त्यांनी आपापल्या वार्डात आपल्या आपल्या प्रभागमध्ये त्यांनी संताजीची जयंती करायला पाहिजे.
सर्वांना घेऊन, असं नाही की संताजीचीच लोक असले पाहिजे, सर्वांना घेऊन, कारण की आपण बहुजनाचे एक, आज तुकाराम महाराज एक बहुजन होते आणि संताजी जगनाडे म्हणजे त्यांचे शिष्य होते. या परीने आपण सर्वांनी येऊन सहकार्य करू नका, प्रत्येक वार्डात प्रभागमध्ये जयंती करायला पाहिजे हे मी आपल्या समाजातील बांधवांना सांगू इच्छितो. आणि त्याच पद्धतीनं ग्रामीणमधील गावागावामध्ये संताजीची जयंती व्हायला पाहिजे. आता 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारने GR काढला आहे की संत जगनाडे महाराजची जयंती ही प्रत्येक ऑफिसमध्ये व्हायला पाहिजे. कुठलाही ऑफिस असो, तो शाळा असो, कुठला प्रशासकीय ऑफिस असो, कुठेही व्हायला पाहिजे. त्या त्या ह्याच्यात समाजातील लोक असतील त्यांनी किंवा नसेल तरी त्या अधिकाऱ्यांनी तिथं संताजीची जगनाडे महाराजची जयंती करायला पाहिजे. अशा पद्धतीने आपलं या संताजीच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना समाजातील बांधवांनी आवाहन करतो की त्यांनी संत जगनाडे महाराजच्या जयंतीच्या दिवशी जास्तीत जास्त लोकांनी, समाजातील बांधवांनी, भगिनींनी आणि त्यातील लहान जे मुलं बाळ आहेत त्यांना घेऊन एक परिवार समजून तिथे येऊन संताजीची जयंती करायला पाहिजे. आणि असं मी त्यांना सर्वांना आवाहन करून सांगू इच्छितो की संताजी महाराजाच्या या सर्वांनी जगनाडे चौकामध्ये आम्ही त्यानंतर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम राहतो. आपण सर्व आलेल्या सर्वांसाठी आपण अल्पहार म्हणून एक महाप्रसाद ठेवतो आपण, त्यांचा पण लाभ सर्वांनी आपण सर्वांनी घ्यावा, पत्रकारांनी बी यावं, पत्रकारांनी पण आमचं येऊन तिथं तुम्हाला माझ्या नम्र निवेदन आहे की आपण सर्वांनी तिथं आमचे कार्य काय आहे ते सर्वांना दाखवलं आणि संताजी महाराजच्या तिथं कशा पद्धतीनं म्हणजे संबोधित करतो त्या सगळ्या लोकांना कळलं पाहिजे की संताजी महाराज पण एक संत होऊन गेले. काय लोकांपर्यंत हे जोपर्यंत जाणार नाही की जगनाडे महाराज हे यांनी काय काय कशा पद्धतीने केलं, कशा पद्धतीने ते मोठे झाले, आज त्यांच्या सगळं महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये नाव जगनाडे महाराजचे घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वांनी तिथे यावे ही मी तुम्हाला माझ्याकडून निमंत्रित करतो. एवढंच मी बोलून आपल्या शब्दाला नमस्कार सर्वांना, धन्यवाद. आपलं आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार पत्रकारांचे.
रॅलीत किती लोक राहतील?
हा म्हणा
किती लोक राहतील? किती लोक रॅलीला हजर राहतील?
रॅलीला 1200 लोक.
रॅलीला 1000-1200 राहतो, कधी वाढतोय कधी कमी होतो. आता कसं आहे की 7-8 ला 9 तारखेपर्यंत विधान सभेचे जेवढे आमदार त्यांची शपथविधी आहे, तर आमदार येतात की नाही त्याच्याबद्दल हे नाही, पण येणार असं मला वाटते. आणि जनता हा पार्टीपासून तर सगळं 1200 ते 1500 लोकपर्यंत राहते. आणि टाइम है 7 बजे का है, 7 बजे से निकलने 10 बजे तक अपना यहाँ पे पहुंच जाएंगे संत जगनाडे महाराज के चौक पे.
समय क्या रखा आपने टाइमिंग?
मैं बोलतो. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची जे 400वी पुण्यतिथी जयंतीचा जो कार्यक्रम आहे, याची जे आम्ही नागपूर बम म्हणून, म्हणजे पूर्व नागपूरमधून पारडी चौक हनुमान मंदिर हे रूट HB town चौक, HB town होते हुए प्रजापती चौक, प्रजापती चौक होते हुए हिरवी नगर, हिरवी नगर होते हुए हरिहर बगलगंज चौक आणि त्याच्यानंतर गंगाबाई घाट आणि नंदनवन जगनाडे महाराज चौक या शोभायात्रेचे ही रूट आहे.
तारीख?
तारीख 8 डिसेंबर सकाळी 8 वाजता हनुमान मंदिर पारडी.
काही विचारायचे तुम्हाला म्हणजे संताजी बद्दल वगैरे? डॉक्टर तुम्ही बोला काही. हो.
सर, मला एक विचारायचं, 2018 पासून तुमची संस्था कार्य करत आहे म्हणून, तर त्यासाठी तुम्ही लहान मुलांसाठी कोणतं समर कॅम्प घेतला?
हा. हो. हा, ते दुकान आहे.
काही समर कॅम्प बद्दल.
संताजी ब्रिगेड तेली महासभा याच्यातर्फे आम्ही मे महिन्यामध्ये लहान मुलांसाठी संस्कार शिबिर घेतो आणि या संस्कार शिबिराचं एक खासियत अशी आहे की आम्ही हे शिबिर अगदी निशुल्क घेतो. मुलांकडून एक रुपयाही खर्च येऊ देत नाही आणि त्यांच्याकडून एक रुपयाही आम्ही घेत नाही. हा निशुल्क संस्कार शिबिर आम्ही घेतो, राबवतो आहे. इथे मोठमोठ्या व्यक्तींना बोलवतो आहे. मागे आमच्याकडे अप्पर आयुक्त संजय पाटील साहेब येऊन गेले. त्याच्यानंतर माजी महापौर नंदा जिचकार मागच्या कॅम्पला येऊन गेल्या. त्यानंतर आमच्याकडे सायबर क्राईमचे अमोल दौंड सर हे येऊन गेलेले आहेत. आणि मुलांना एक अप्रिशिएशन असते. सकाळी 6 वाजतापासून आमचं शिबिर सुरू होतं आणि 6 वाजतापासून तर पर्यंत आम्ही त्यांच्यासाठी विविध उपक्रम घेतो. त्यामध्ये योगा, डान्सिंग, चित्रकला आणि जे विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना अगदी चांगलं करता येतं त्या क्षेत्रामध्ये ते पारंगत करून आम्ही त्यांना अजून चांगल्या नवीन संधी देऊ शकतो. त्यामध्ये लाठीकाठीचं प्रशिक्षण, कराटेचं प्रशिक्षण, डान्सिंग, गाणे, अशा अनेक देशभक्तीपर गाणे. आज आपण पाहतोय की विद्यार्थ्यांना किंवा मुलांना देशभक्ती ही लोप पावत चालली आहे. त्यांना देशभक्ती म्हटलं की ते विचारतात की काय, आणि मुलं आजकाल लहान मुलं शाळा, घर, ट्युशन आणि मोबाईल याच्या व्यतिरिक्त त्यांना कुठेच काही मिळत नाही. तर आमचा संस्कार शिबिराचा मोटो हा आहे की या मुलांना जो उन्हाळ्यामध्ये सुट्ट्यांचा वेळ मिळतो त्या सुट्ट्यांच्या वेळामध्ये हे थोडेसे सोशल व्हावे, सामाजिक जबाबदारीची जाणीव, देशभक्तीची जाणीव या विद्यार्थ्यांमध्ये रुजू व्हावी या उद्देशाने आम्ही हे होतो. आणि या शिबिरामध्ये अनेक विद्यार्थी, म्हणजे मागच्या शिबिराला आम्ही 400 विद्यार्थ्यांचा हे उपक्रम राबवलं. आणि आम्ही जे लोक आमच्याकडे येतात, आजकाल असं पाहतो की शिबिरामध्ये जे लोक येतात ते मानधन घेतात, जे गेस्ट लोक येतात ते मानधन घेतात, पण आमच्याकडे शिबिराला येणारे लोक मानधन सुद्धा घेत नाही. कारण ते म्हणतात की मॅडम तुम्ही एवढी मोठी सेवा करता आहे तर आम्ही येऊन आमचा शब्द आम्ही या विद्यार्थ्यांना सांगू शकतो. तर अशा प्रकारे उलट आम्ही विद्यार्थ्यांना आमचे जेवढं काही ब्रिगेड आहे त्या ब्रिगेडतर्फे विद्यार्थ्यांना आम्ही दररोज खाऊ देतो आणि शेवटच्या दिवशी त्यांना समारोप म्हणून एक छोटासा जेवणाचा प्रोग्राम पण आम्ही आमच्यातर्फे देतो. बरं, ब्रिगेडतर्फे हा कार्यक्रम आहे याचा अर्थ असा नाही की फक्त समाजाचीच लोक तिथे येतील, तर हे ओपन शिबिर असते, प्रत्येक जाती धर्म पंथाचे लोक या शिबिराला उपस्थित असतात. असा हा आमचा एक संस्कार शिबिराचा उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात राबवतो आहे. संपूर्ण नागपूरचे लोक या ठिकाणी येतात. धन्यवाद.
मैडम, युवाओं को संताजी महाराज से जोड़ने के लिए आपकी संस्था क्या काम कर रही है?
नमस्ते, मेरा नाम प्रतीक बावनकर है. मैं संताजी ब्रिगेड का युवा अध्यक्ष हूँ पूर्व नागपुर का. जिस प्रकार वो इमारत संताजी जयंती 400 हम मना रहे हैं, ये इम्पोर्टेंट इसलिए है बताना, प्रेस कॉन्फ्रेंस हमने इसलिए ली है कि वो स्थान जो है जहाँ पे संताजी जी महाराज की प्रतिमा है उसका एक विशेष महत्व है. जैसे छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा है, वैसे ही हमारी संत जगनाडे महाराज की प्रतिमा है. वहाँ पे अभी इस साल हमने संताजी ब्रिगेड ने पाठपुरावा किया था, हमारे चंद्रशेखर बावनकुळे साहब से पाठपुरावा किया था, उसके बाद हमारे आमदार साहब थे कुकड़े साहब, उनसे पाठपुरावा किया. वहाँ पे एक भव्य इमारत हमने तैयार की है. वो भव्य इमारत में हम अभी लाइब्रेरी ओपन करने वाले हैं. लाइब्रेरी का महत्व इसलिए है क्योंकि IAS officer और IAS जैसे लड़के वहां से निकल सके, क्योंकि हमारे समाज को हमको सुशिक्षित भी करना है और करके रोजगार भी निर्माण करना है. उसके साथ ही थर्ड फ्लोर पे हम एक वहाँ पे डिजिटल गैलरी बना रहे हैं संताजी जगनाडे महाराज की, जिससे संताजी जगनाडे महाराज की जो गाथा है, उनकी जो प्रतिमा, उन्होंने जो कार्य किए हैं वो हमारे समाज तक जाना चाहिए और वो उसके माध्यम से होगा. उसके बाद जैसे अभी OBC समाज के लिए हम काम करते हैं, उसमें OBC की जैसे सार्टी बार्टी संस्था रहती है, वैसे महाज्योति की संस्था की स्थापना हुई है. तो महाज्योति के माध्यम से हम युवाओं को, जो भी OBC समाज के युवा होते हैं, उनको प्रेरित करते हैं. 10वीं 12वीं जो पास होते हैं विद्यार्थी, उनके लिए हम विशेष ट्रेनिंग रखते हैं और उसके माध्यम से उनको फ्यूचर गाइडेंस के लिए भी हम विशेष कार्यक्रम देते हैं. तो ये सब उसके साथ ही महिला मेळावा भी हम लेते हैं, जिससे महिलाओं का भी सशक्तिकरण होना चाहिए. हल्दी कुमकुम का भी कार्यक्रम हम लेते हैं. लास्ट टाइम हमने जो लिया था जनवरी महीने में हल्दी कुमकुम कार्यक्रम, इसमें 550 महिलाओं ने भाग लिया था और वहाँ पे उनको सेल्फ डिफेंस हो गया, साइबर क्राइम इसके बारे में भी और महिला डिफेंस के बारे में और महिला सशक्तिकरण के बारे में भी बहुत सारे प्रोग्राम हमने रहा. तो ये हमारा उद्देश्य ये है कि सिर्फ जयंती मनाना ही उद्देश्य नहीं है, समाज को प्रेरित करना और समाज को सुशिक्षित करना हमारा एक उद्देश्य है.
और आने वाले जो जयंती है उस दिन भी आपको चश्मा वाटप के कैंप, आरोग्य शिविर, उसके बाद रक्तदान शिविर और जो भी कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल बनाते हैं उसके लिए भी शिविर हम वहाँ पे आयोजित कर रहे हैं।
बाइट ले लो ना, हो गया, बाइट ले लो, चलो चाट ले लो.
1 to 1. बाहर लेंगे ना. वन.